हाय फ्रेंड्स, आपल्या muktasanchar कुक्कुटपालनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या muktasanchar कुक्कुटपालनचा आपला जो फार्म आहे याची आपण टूर करणार आहे. आपण याच्यामध्ये हे तुम्ही पाहू शकता की ही सुबाबळ लावलेली सावलीसाठी, हे शेवग्याची झाडं आहेत, इकडे बाकीची फळांची झाडे आहेत आणि सोबतच इकडे शेवगा आणि सुबाबळ वगैरे लावलेले आहे. आपले हे प्युअर गावरानच्या कोंबड्या आहेत. तुम्ही यांची साईज क्वालिटी पाहू शकता कशी आहे ती. हे पूर्ण आपलं एक एकरचं कंपाऊंड केलेलं आहे, याच्यामध्ये पूर्ण कोंबड्या फिरत असतात. आता हे आपण आंब्याची झाडं लावलेली आहेत. आंब्याची झाडं ही त्यांना सावलीसाठीच लावलेली आहेत, जेणेकरून त्यांना पुढल्या वर्षी उन्हाळा ज्यावेळेस असेल त्यावेळेस त्यांना सावलीचा काही प्रॉब्लेम येणार नाही असं. इकडे सीताफळ आहे, लिंबोणी आहे, परत छोटी छोटी झाडं पण लावलेली आहेत, नारळ वगैरे इकडं पण आहे. इकडे फार्म आहे आपला, याच्यामध्ये फक्त कोंबड्या संध्याकाळी बसण्यासाठी जातात फक्त. दिवसभर इकडे मुक्त संचारमध्ये फिरून त्यांचं खाणं भागवतात. आपण त्यांना खाद्य पण सकाळ संध्याकाळ दोन टाईम टाकतो. नवीन झाडं लावलेली आहेत, त्यांना पालवे फुटलेली आंब्याच्या झाडांना. शेवगा आहे, शेवग्याला पण आता कळी लागायला लागलेली, फुलं लागायला लागलेली. इकडे आपण शेळ्या ठेवतो आणि लहान पिल्लं असतात. ही चिंच आहे, आपण आंबाचा आहे, चिंच आहे, वॉटर ॲपल, जांभळ, इकडे पेरू, आंबा, इकडे चिक्कू, इकडे पण चिक्कूचे झाड आहेत, अननस आहे, पेरू आहे, इकडे लिंबोणी आहे. यांना फुलं लागायला लागलेली आहेत. तिकडे पण पेरू आहे आणि हे आपले गिनी फॉलचे पक्षी आहेत.
गिनी फौलचे पक्षी आहेत ते आपले कंपाऊंडच्या बाहेर गेलेले इथे. इथं आपण कोंबड्यांसाठीच किंवा शेळ्यांसाठी आता मेथी घास आणि पालक लावलेले आहे. पालक आणि मेथी घास जो आहे तो कोंबड्यांसाठी खूप पौष्टिक राहतो. शिवाय यांनी जो खर्च होणार आहे तुमचा खाद्यावरचा तो खूप कमी होतो. कारण मेथी घास जो आहे तो आता हा याच्यामध्ये जवळपास बारा तेरा वाफे आहेत, तर तुमचा एक वाफा जरी दिवसाला कटिंग केला तरी तुमचा सातव्या दिवशी तुमचा पुढचा वाफा कटिंगला येतो. हे आपलं कारलं लावलेलं आहे, साईडला शेवगा वगैरे पण आलेला आहे. इकडे पूर्ण सुबाबळ लावलेली की जी शेळ्यांसाठी पण खाद्यासाठी चांगली किंवा कोंबड्यांसाठी पण त्याचा पाला कोंबड्या पण खातात. आणि मेन गोष्ट म्हणजे याची की सावली खूप राहते याची आणि कमी पाण्यावरती येते, त्याच्यामुळं हे आपण लावलेली. तिकडे पलीकडे पण आंब्याची झाडं आहेत, बाजरी आहे आपली, इकडे तूर लावलेली आहे, मूग आहे, मटकी आहे. हा छोटा दिसतोय तो याच्यामध्ये दशरथ घास लावलेला आहे शेळ्यांसाठी, तर हा पण शेळ्यांसाठी खूप उपयुक्त असतो. आंब्याची झाडं आहेत आपल्याकडे बरीचशी लावलेली, नारळ, लिंबोणी आहे. हे झाडं लावण्यामागचं कारण असं आहे की ही जी झाडं आहेत, लिंबोणी असेल किंवा चिक्कू असेल किंवा तुमची जांभळ असेल, ही जी झाडं आहेत किंवा आंबा असेल, ही झाडं जी आहेत ही सदाहरित आहेत आणि यांची सावली आपल्याला बारमाही भेटते. कारण शेवगा जो आहे तो शेवग्याला हिवाळ्या पावसाळ्यामध्ये जरा थोडासा पाला जास्त राहतो, पण जसा उन्हाळा येईल तसा शेवग्याचा पाला जरा थोडा कमी होतो, त्यामुळे त्यांची सावली भेटत नाही. त्यामुळे आपण शेवगा थोडा कमी केलेला आहे आणि हे लावला आहे. शेवगा पण ठेवला याच्यासाठी की शेवग्याचा पाला जो आहे तो आपल्याला चांगला राहतो, त्याच्यामध्ये कॅल्शियम वगैरे जास्त प्रमाणात राहतं, त्यामुळं कोंबड्यांना किंवा शेळ्यांना जर तुम्ही पाला जर वापरला तर त्या निरोगी राहण्यास मदत राहते आणि तुमचा फिडिंग खर्च पण कमी राहतो. दुसरी गोष्ट की आपण ही जी सर्व झाडं लावलेली आहेत ही त्याच्यापासून आपल्याला डबल फायदा भेटणार आहे, कारण ह्या झाडांचे आंबे असतील किंवा बाकीचे काय फळं असतील, लिंबोणी असेल, सीताफळं असेल किंवा शेवगा असेल, ह्या यापासून तुम्हाला उत्पन्न पण भेटणार आहे. त्यामुळे आपण हे ड्युएल पर्पज म्हणतो आपण किंवा दुहेरी फायदा हा आपल्याला होणार आहे याच्यातून.
ह्या कोंबड्या दिवसभर इकडे चरत असतात, त्यामुळे यांची हेल्थ पण चांगली राहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपला खाण्याचा खर्च पण कमी होतो. आता हे आपण पाहिलं की या आपण मोठ्या कोंबड्या पाहिल्या, यांना आपण कांदे वगैरे टाकले होते, जे लहान कांदे वगैरे असतात ते, जेणेकरून त्यांचा फिडिंग खर्च कमी होईल. आपण तसेच त्यांना भोपळा पण वापरतो, कारण भोपळा असतो तो कमी खर्चात त्याची वाढ होते किंवा आपण कमी खर्चात विकत पण घेऊ शकतो, त्यामुळं त्याचा पण आपण वापर करतो. आणि ते ऑर्गॅनिक असल्यामुळं त्याचा आपल्याला खर्च पण कमी राहतो. तसेच आपण त्यांना बाकीचं गवत जे असेल ते पण टाकतो. आता हे सुकून गेलेलं आहे थोडं थोडं किंवा खाऊन टाकलेलं आहे कोंबड्यांनी. इकडे आपण थोडी मोठी झालेली पिल्लं किंवा हे ठेवतो. आता आपण आखाडात ह्याच्यात आपण कोंबड्या ठेवले ते आखाडासाठी, तर आपण ह्याच्यात दोनशे कोंबड्या ठेवलेले तेवढे सगळे संपलेत. आता ह्याच्यात आपण हा कप्पा रिकामा केला, याच्यात आता दुसऱ्या कोंबड्या आल्या ते. ही नेकेड नेक म्हणून जो प्रकार आहे तर ती kombdi आहे, नेकेड नेक. आपल्याकडे उरपाट्या पकाच्या पण आहेत कोंबड्या, आणि आपण चुंबळ म्हणतो की त्यांचं डोकं. आता हे आहेत राजहंस. राजहंस वापरण्याचा असा फायदा आहे की आपल्याला साप वगैरे आला तर ते अलर्ट करतात, किंवा नवीन कोणी माणूस जरी आला तरी ते अलर्ट करतात आपल्याला, त्यामुळं आपला बराचसा त्रास कमी होतो. आपण यांना वरती बसण्यासाठी माळा केलेला आहे, त्याच्यामुळे आता अंधार पडायला लागला, त्यामुळं बऱ्याचशा कोंबड्या आता आलेल्या आहेत इकडे. त्यांना आतमध्ये पाण्यासाठी सोय पण केलेली, आणि वरती कोंबड्या पळाल्या तर आपण आल्यामुळं इकडं खुडूक कोंबड्या बसलेल्या आहेत. आपण इथे ही गुरांची गव्हाण आहे खरं तर, आपल्याकडं पहिली जी गुरं होती, जरशा गाय होत्या, त्यांच्यासाठी बनवलेलं, तर त्यांचं हे केलेलं आहे. इकडे फिडिंगसाठी वगैरे ठेवलेलं आहे, ह्यासाठी एक सेपरेट कप्पा ठेवला आहे आपण. ह्या सगळ्या कोंबड्या आपल्याकडे जवळपास आता हजार कोंबड्या आहेत. सगळीकडे फिरत असतात त्या कोंबड्या, दिवसभर त्यांचं काम चालू असतं.
हे पाहिलं आपण कोंबड्यांचं. आता आपल्याकडे तसेच लहान पिल्लं आहेत, आता दोन महिन्याची, तर त्यांच्यासाठी आपण ठेवलेलं आहे, हा कप्पा ठेवलेला आहे. आणि आपल्याकडे या कप्प्यामध्ये आपल्या शेळ्या पण असतात आणि पिल्लं पण असतात. आता हे जर पाहिलं तुम्ही तर याच्यामध्ये दोन महिन्याचे पिल्लं आहेत, हे बाहेर पण काय निघलेले आहेत आणि हे आहे आपले हे दरवाजा उघडला की बरोबर सगळे बाहेर पळतात. आपण यांना बाहेर काढायला सुरुवात केलेली, याच्यामुळे आपला बराचसा बाहेर ठेवल्यामुळे यांचा बराचसा खर्च कमी होतो. थोड्या वेळापूर्वीच पाऊस आला होता त्यामुळे आत लावली होती, पण पिल्लं वगैरे त्यांची क्वालिटी वगैरे खूप चांगली. इकडे आपल्याकडे शेळ्या असतात, शेळ्या आता आपण चरायला नेलेलं आहे. हे शेळ्यांसाठी गव्हाण वगैरे केलेलं आहे, दोन कप्पे आहेत शेळ्यांचे. बाहेर वगैरे काढल्यावरती पण त्यांना खाद्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याकडं बिटल उस्मानाबादी शेळ्या आहेत. त्यात आपण शेडच्या पलीकडच्या साईडला पण आपण लावलेलं आहे. इकडे नारळ आहे, रामफळ आहे, असे झाडं लावलेत आपण. हे आपण पाण्यासाठी त्यांना वरती टाकी ठेवलेलं आहे आणि सगळे ऑटोमॅटिक ड्रिंकर केलेले आहेत, कारण पाणी त्यांना तुम्ही पाणी मॅन्युअली द्यायचं म्हटल्यावरती त्यांना खूप आपला वेळ जाऊ शकतो, पण आपण त्यांना ऑटोमॅटिक ड्रिंकर केलेले आहेत जेणेकरून आपला वेळ पण वाचला पाहिजे. कुक्कुटपालनामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की तुमचा वेळ पण कमी झाला पाहिजे आणि तुम्हाला प्रॉफिट पण भेटलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्याकडे आणखी
Hello Moto.
त्याचबरोबर आपल्याकडे लहान पिल्लं पण आहेत. इकडे आपल्याकडे तेराशे ते चौदाशे पिल्लं आपल्याला महिन्याला निघतात जवळपास. तर ही पिल्लं आपण इथं वाढवतो, त्याच्यानंतर आपली जशी ऑर्डर असेल तशी आपण सेल आउट करतो. हे आपण खाद्य आणलेलं आहे गुरांना, म्हशी वगैरे आहेत आपल्याकडे, कालवड आहेत, जर्शीमधले दोन आहेत, देशीमधलं एक आहे. आणि ह्या आपल्या कोंबड्या दिवसभर सगळीकडे फिरत असतात. सगळीकडे म्हणजे तुम्ही गुरांखाली बघा किंवा तिकडे पूर्ण फार्ममध्ये वगैरे तुम्ही पलीकडे पाहिलं असेल तिकडे असतात किंवा इकडे पण आहेत. उरपटे पकाचं वगैरे आहे इकडे चरतंय. आणि इकडे उकिरडा आहे, उकिरडावरती पण कोंबड्या असतात. आता अंधार पडायला लागलेला आहे, त्याच्यामुळं कोंबड्या बऱ्याचशा गेल्यात आहे, पण तुम्हाला अजून पण दिसतील. त्यामुळं ह्या कोंबड्यांचा जो खाद्याचा खर्च आहे तो बऱ्यापैकी इकडेच तुमचा कमी होऊन जातो. आणि दुसरी गोष्ट की तंदुरुस्त राहतात, कारण दिवसभर त्यांचं फिरणं असतं इकडे तिकडे. आपण इकडं रबराचं पण झाड लावलेलं आहे सावलीसाठी. इकडं खाद्य आपण जवळपास साठ टन खाद्य केलं होतं गुरांसाठी किंवा शेळ्यांसाठी, मुरघास बनवून ठेवला होता, आता थोडा राहिलेला आहे. इकडे आपण गुलमोहर लावलेला आहे. गुलमोहर जो लावलेला तो आपण सावलीसाठीच लावलेला आहे. कोंबड्या किंवा जनावरं असतील, इकडे लिंबाचं झाड लावलेलं आहे, तिकडे एक मोठं आहे, ते पण आपण त्याच्यासाठीच लावलेलं आहे. आणि साईडने हे पूर्ण आपण घराच्या साईडने किंवा असं हे पूर्ण एक एकरचं कंपाऊंड केलेलं आहे, जेणेकरून बाहेरची जी कुत्री वगैरे असतील, फिरस्ती कुत्री वगैरे असतील तर ते आतमध्ये येऊ नये म्हणून. तर हा फार्म कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कुक्कुटपालनाशी रिलेटेड काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला ती नक्की दिली जाईल. धन्यवाद.